हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मला खूप जणांच्या कमेंट्स येतात की आम्हाला खाली बसता येत नाही, आम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, त्यामुळे आम्ही एक्सरसाइज हेवी जास्त एक्सरसाइज करू शकत नाही किंवा जास्त वजन असल्यामुळे सुद्धा आम्हाला एक्सरसाइज करायला जमत नाही. तर फ्रेंड्स, त्यासाठी आज मी खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला फ्रेंड्स तर एक लाईक करायला विसरू नका. एक्सरसाइज करण्या अगोदर इथे आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचं आहे, म्हणजे काही सूक्ष्म व्यायाम असतात ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. माझ्या चॅनलवरती खूप सारे सूक्ष्म व्यायामचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर आपण इथे सूक्ष्म व्यायाम करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथे एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडं अंतर घ्यायचं आहे, 2 फुटा एवढं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हात इथे स्ट्रेट ठेवायचे आहेत, दोन्ही हात स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला आपला उजवा हात आपल्या लेफ्ट चेस्ट वरती टच करायचा आहे, डावा हात पाठीमागे करायचा आहे, पाठीमागे बघायचंय, पुन्हा हा हात पाठीमागे करायचा आहे, पुन्हा पाठीमागे बघायचं आहे. 1 2 3 4 5 6 7. तुम्हाला जेवढं पाठीमागे तुमच्या कमरेला ट्विस्ट करता येईल तेवढं तुम्हाला ट्विस्ट करायचंय, पाय वाकवायचे नाहीयेत, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला ह्याचे 2 सेट मारायचे आहेत, 20-20 वेळा काउंट करायचं आहे, 2 सेट मारायचा आहे. मी तुम्हाला इथे पुन्हा एकदा करून दाखवते. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत, उजवा हात चेस्ट वरती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत, एकत्र जॉईन करून ठेवा आणि इथे तुम्हाला तुमचा डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात इथे श्वास घेत वरती सरळ उचलायचा आहे, तुमचा हात इथे कानाला टच करायचा आहे, सरळ ठेवायचा आहे हात आणि हळूहळू तुम्हाला इथे डाव्या साईडला बेंड व्हायचंय. जेवढं तुम्ही वाकू शकता तेवढं तुम्हाला वाकायचं आहे, होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. हात खाली ठेवायचा आहे. पुन्हा इथे आपल्याला उजवा हात कमरेवरती ठेवायचा आहे, डावा हात वरती उचलायचा आहे, श्वास घेतला, श्वास सोडत खाली आणि इथे होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय आणि त्यानंतर आपल्याला इथे कंटिन्यू करायचंय. सुरुवातीला आपण होल्ड राहणार आहोत. त्यानंतर इथे डावा हात कमरेवरती ठेवला, उजवा हात वरती आणि हात सरळ, 1, पुन्हा हात सरळ, 2 असं तुम्हाला करायचंय. यामुळे तुमच्या हातावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे, तुमच्या कमरेवरचा, तुमच्या पोटावरचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. जो काही इथे ताण येतो त्या ताणामुळे तुम्हाला तुमचा जो काही इथला भाग आहे ना तो स्ट्रेच होतो, खेचला जातो. आणि जर तुम्ही हे रेग्युलर केलं ना तर तुमच्या ह्यावरचा जो काही फॅट आहे, चरबी खाली लटकते, तुम्ही ज्या वेळेला साडी नेसताय, कुठलाही ड्रेस घालताय, खूप विचित्र दिसतो आपला हा फॅट खाली लटकलेला. त्यामुळे ही एक्सरसाइज नक्की ट्राय करा. खूप सिंपल एक्सरसाइज आहे, फक्त तुम्हाला दररोज करायची आहे. नंतर आपल्याला डाव्या साईडला पण सेम करायचंय, हात वरती ठेवायचा आहे. 1 2 3 4. जर तुमचा हात दुखत असेल तर तुम्ही हात खाली घेऊन पुन्हा वरती उचलू शकता, पुन्हा हात खाली ठेवू शकता. असं केलं तरीही चालेल. सिंपल एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स. मी तुम्हाला अशा साध्या साध्या एक्सरसाइज घेऊन येते, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यानंतर आपण काय करणार आहोत, दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहे. 3 फुटा एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. इथे दोन्ही हात आपल्याला बोटा आहेत ना आपली क्लोज करायचे आहेत आणि आपला हात क्रॉस ठेवायचा आहे. तुम्ही इंटरलॉक केला तरीही चालेल. इथे क्रॉस ठेवायचा आहे. इथे हात दोन्ही एकदम सरळ वरती ठेवायचे, थोडीशी बॉडी पाठीमागे स्ट्रेच करायचे आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत खाली जायचंय, पूर्ण बॉडीला रोटेट करायचंय, वरती बघायचंय आणि पुन्हा आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे. डाव्या साईडून आपल्याला खाली वाकायचंय, श्वास सोडला, पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे, जी काही चरबी खाली लटकते ना फ्रेंड्स, ती कमी व्हायला मदत होते. तुम्ही रेग्युलर ही एक्सरसाइज तुमच्या एक्सरसाइज मध्ये ऍड करा, पूर्ण शरीराची चरबी तुमची कमी होईल. तुम्हाला फक्त कंटिन्यू करायचं आहे. 10 वेळा करा सुरुवातीला, त्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस नंतर तुम्हाला काउंटिंग वाढवायचंय. घाई करायची नाहीये, कारण कुठलीही एक्सरसाइज आपल्या शरीराला आपल्याला त्रास देऊन करायची नाहीये. हळूहळू जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तशी तुमची बॉडी फ्लेक्सिबल होत जाईल. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला आपला उजवा पाय गुडघ्यामधून फोल्ड करून वरती उचलायचा आहे. आपला एल्बो आपल्या गुडघ्याला टच करायचा आहे. 1 2 3. यामुळे ना तुमच्या हातावरचा, तुमच्या पोटावर खूप ताण येतो, प्रेशर येतो, त्यामुळे नक्की तुमचं पोट कमी होणार आहे, तुमचं वजन सुद्धा नियंत्रित राहणार आहे. नक्की ट्राय करा. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. फ्रेंड्स, खूप सिंपल एक्सरसाइज आहे. तुमचं कितीही वजन असू दे, सुरुवातीला समजा पाय वरती येत नाहीये, एवढाच येतोय, बस एवढा घेऊन या. हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर तुमचं पाय व्यवस्थित वरती उचलणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स, असेच नवनवीन एक्सरसाइजचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.